अजित पवारांचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. त्यात अजित पवार विटी दांडू खेळताना दिसतायत. अजित पवार दांडूनं विटी टोलवण्याचा प्रयत्न करत होते, मात्र काही केल्या अजितदादांचा नेम लागत नव्हता. अखेरपर्यंत अजितदादांना विटी काही उडवताच आली नाही. भाजपचे संकटमोचक अशी ओळख असलेल्या मंत्री गिरीश महाजनांचा एक वेगळा अंदाज नंदुरबारच्या सारंगखेड्यात बघायला मिळाला. सारंगखेड्यातील घोडे बाजाराला भेट देत गिरीश महाजनांनी घोडेस्वारीचा आनंद लुटला. या यात्रेत जातीवंत घोड्यांची रेलचेल पाहायला मिळते, त्यामुळेच महाजनांना देखील घोडेस्वारीचा मोह टाळता आला नाही. वाशिमचे आमदार लखन मलिक यांनी मुलांबरोबर कबड्डी खेळली. पारवा गावात रस्त्याच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी गेले असता तरुणांना कबड्डी खेळताना पाहून त्यांना मोह आवरला नाही आणि थेट ते कबड्डीच्या मैदानावर उतरले. पारवा इथं व्यायामशाळेचं साहित्य आणि कबड्डीसाठी मॅट देण्याचं आश्वासनही यावेळी त्यांनी दिलं. मनमाडच्या खातगावात चित्तथरारक प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली. इंधन वाहून नेणाऱ्या वाहिनीला लागलेल्या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी मॉक ड्रिल घेण्यात आलं. दरम्यान गावातून जाणाऱ्या तेल कंपनीच्या वाहिनीला आग लागल्याची माहिती ग्रामस्थांमध्ये होती, चर्चा सुरू होती. मात्र हे मॉक ड्रिल असल्याचं समजल्यावर ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास सोडला. दोन हजार तेवीस साल खऱ्या अर्थानं शाहरुख खानला लकी ठरलं. पठाण, जवान आणि डंकी सिनेमानं बॉक्स ऑफिसवर जादू केली. आता नव्या वर्षात शाहरुख धूम चार सिनेमात झळकणार असल्याची चर्चा आहे. मात्र शाहरुखनं याबद्दल काहीही वक्तव्य केलेलं नाही. धूम चार सिनेमात किंग खान खलनायकाच्या भूमिकेत दिसणार असल्याची चर्चा आहे.